नमस्ते.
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 कसे आहात सगळे?
खूप छान.
छान. आपल्या या मोरे फिजिओथेरपीमध्ये कुसुम गायकवाड आई आपल्या थेरपी घ्यायला येत होत्या आणि त्यांना आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधीपासून खूप असा त्रास होत होता आणि त्यांना मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्यापासून खूप छान सुद्धा फरक पडलेला आहे. त्यांचा हा अनुभव आपण आज त्यांच्याकडूनच काय करायचे, जाणून घ्यायचे. सगळ्यात आधी आई, तुझं नाव पूर्ण सांग आम्हाला.
कुसुम वसंत गायकवाड.
तुला आपल्या मोरे फिजिओथेरपीची माहिती कोणी दिली?
नंदा कुटे.
नंदा कुटे आईने. एकदा नंदा कुटे आईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आई, तुला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी काय त्रास होत होता?
मला मणक्याचा त्रास होता. माझे चार मणके क्रॉस झाले होते. मग त्याच्यानंतर मी गोळ्या औषधं भरपूर खाल्ले, पण मला काही फरकच पडला नव्हता. इथं आल्यानंतर बराचसा फरक पडला.
मग आई, तुला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी तुझे पाय दुखत होते?
पाय दुखत होते. हे मला असं म्हणजे दहा मिनटं बसायला येत नव्हतं, हे जिन्याच्या पायऱ्या चढता येत नव्हत्या. मग आता माझं सगळं ओके झालं, मी दहा मिनटं बसू शकते. खाली वाकता वाकायला
म्हणजे म्हणजे आई बघा, आईला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी भरपूर असा त्रास होत होता. मग आई, तुला मोरे फिजिओथेरपीमध्ये थेरपी घेत थेरपी घेऊन झाल्याच्या तुला असा भरपूर फरक पडलेला आहे असं तू सांगते.
पडले.
मग तुला काय फरक पडलेला आहे?
मला असं म्हणजे दहा मिनटं बसता येतं किंवा असं अर्धा पाऊण तास वाकता येतं. म्हणजे मला वाकायला म्हणजे पाच मिनटं सुद्धा येत नव्हतं. आता वाकायला बी येतंय, बसायला बी येतंय. म्हणजे असं सगळ्याच गोष्टी माझ्या सॉल्व्ह झालेल्या आहेत.
म्हणजे ज्या गोष्टी आईला आधी होत नव्हत्या, भरपूर अशा वेदना होत होत्या, भरपूर असा त्रास होत होता, त्या मोरे फिजिओथेरपीमध्ये थेरपी घेता घेऊन झाल्याच्या नंतर आईला बराचसा असा फरक पडलेला आहे, बरोबर ना? म्हणजे आई सातत्याने थेरपीला येत होती आणि या थेरपी घेऊनच आईला खूप छान असा फरक पडलेला आहे.
म्हणजे असं मुंग्या येत होत्या, वांब येत होते पायांना, ह्या मानाच्या शिरा दुखत होत्या. म्हणजे सगळं ओके, नव्वद टक्के तरी ओके माझं.
नव्वद टक्के म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के आई काय झालेली आता एकदम ओके झालेली आहे. मग आई, तुला मोरे फिजिओथेरपीमध्ये सर मॅडम ज्या आहेत त्या त्यांच्याबद्दल तू काय सांगू शकतेस?
काय सांगू शकणार आता, सगळं व्यवस्थित आहे, छान आहेत सगळ्या मॅडम बिडम, दोन्ही मॅडम छान आहेत.
मग आई, तुला मोरे फिजिओथेरपीमध्ये
चांगली थेरपी देतात, चांगले बोलतात आमच्या संग आई बाबा.
आई, तुला कोणत्या बेडवरती जास्तीत जास्त थेरपी घेऊन तुला आराम पडलेला आहे?
परिवार कवच आणि आयबुस्ट.
परिवार कवच आणि I P booster. या परिवार कवच बेड आणि I P booster बेडसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आई, तुला आपल्या या आई बाबांना तू काय संदेश देऊ इच्छिते?
दररोज येत जावा आणि असंच माझ्यासारखी थेरपी घ्यायची, म्हणजे सगळ्यांना आराम व्यवस्थित, माझ्यासारखे सगळे व्हा व्यवस्थित.
म्हणजे आईचं म्हणणं असं आहे, मी जशी दररोज आले, मी जशी सातत्याने दररोज थेरपी घेते आणि मी एकदम ओके झालेली आहे, तसंच तुम्ही सुद्धा दररोज सातत्याने थेरपी येऊन एकदम ओके व्हा, म्हणजे तुम्हाला सुद्धा बरं वाटेल आणि आमच्या या मोरे फिजिओथेरपीला सुद्धा बरं वाटेल की माझे आई बाबा खूप छान प्रकारे आता काय झालेले आहेत, बरे झालेले आहेत.
आहे. आहे.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या आईसाठी.
छान बोलले जरा काळी.